नमस्कार घटना आहे उत्तर प्रदेशातील गाजीपूरमधील तुम्हाला तुमच्या दुसऱ्या लग्नाच्या शुभेच्छा तुम्ही तुमच्या दुसऱ्या लग्नासाठी तुमच्या स्वतःच्या मुलांच्या आनंदाचा गळा घोटलात तुम्हाला बाबा म्हणायला सुद्धा मला आवडत नाही आमच्या मृतदेहांना हातसुद्धा लावू नका एका मुलीने आपल्या मृत्यूआधी आपल्या वडिलांना लिहिलेली ही चिठ्ठी उत्तर प्रदेशातल्या गाजीपूर इथं गुरुवारी एकतीस जुलैला दोन बहीण भावांनी राहत्या घरी स्वतःला संपवलं ही दोन्ही भावंड एका उच्चभ्रू कुटुंबातील होती दोघही चांगल्या ठिकाणी नोकरीला होते आणि त्यामुळे त्यांनी इतकं डोक्याचं पाऊल का उचललं ते समजत नव्हतं पोलिसांनी जेव्हा त्यांच्या घराची झडती घेतली तेव्हा घरातही त्यांना कुठलीही नोट आढळून आली नाही पण त्या दोघांच्याही मामानं पोलिसांना माहिती दिल्यावरती या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला मृत तरुणीनं आपल्या डायरीतल्या काही पानांचे फोटो काढून ते आपल्या नातेवाईकांना पाठवले होते आपले वडील आणि सावत्र आईच्या त्रासाला कंटाळून त्या भावंडांनी आपले जीवन संपवल्याचं कळे उत्तर प्रदेशच्या गाजीपूर येथील कवीनगर परिसरातील गोविंदपुरम कॉलनीतल्या येच तीनशे बावन्न नगरच्या बंगल्यात राहणारा अठ्ठावीस वर्षीय अविनाश कुमार सिंह हो। हा मुलगा दिल्लीमध्ये गुप्तचर विभागामध्ये अधिकारी पदावरती काम करत होता तर त्याची पंचवीस वर्षाची बहीण अंजली ही नोएडातल्या एका एक्सपोर्ट कंपनीमध्ये टीम लिडर होती या दोघांचे वडील सुखवीर सिंह हो हे सी एस आर मध्ये मोठ्या पदावरती कामाला आहेत तर रितू ही सुखवीर सिंह हो यांची दुसरी पत्नी गुरुवार एकतीस जुलैच्या संध्याकाळी पाचच्या दरम्यान रितू आपल्या घरी आल्या त्या गेट उघडून आत गेल्या या दिवशी अंजली घरीच असल्याने त्यांनी दारावरची बेल वाजवली पण आतून दरवाजा उघडला गेला नाही रितू यांनी अंजली आणि तिचा भाऊ अविनाशच्या फोनवरती कॉल केले पण त्याचंही उत्तर त्यांनी दिलं नाही त्यानंतर रितू यांनी खिडकीतून डोकावून पाहिले तेव्हा अविनाश आणि रितू हे दोन्ही भावंड त्यांना जमिनीवरती निजपीत पडलेले दिसली त्यानंतर रितू यांनी शेजारच्यांना बोलावलं नंतर वेल्डरला बोलावून दरवाजा तोडण्यात आला आणि दोघांनाही घराबाहेर काढण्यात आलं दोघंही बेशुद्ध अवस्थेत असल्यानं त्यांना तातडीने जवळच्या सर्वोदय हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेथे ते डॉक्टरांनी त्या ते दोघांनाही मृत घोषित केलं येथे मी त्या विषारी पदार्थाचा नावाचा उल्लेख करत नाही पण दोघांनीही एक विषारी पदार्थ खाऊन स्वतःला संपवल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली त्या प्रकरणाची माहिती कवीनगर पोलिसांना मिळताच त्यांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेतले आणि ते, ते, ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवले नंतर घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी पोलीस त्यांच्या घरी गेले पण तिथे त्यांना मृत्यूपूर्वी लिहिलेली कोणतीही चिठ्ठी किंवा नोट आढळून आली नाही पोलिसांनी शेजारच्यांची चौकशी केली तेव्हा एकतीस जुलैला पोलिसांकडून करण्यात आलेल्या प्राथमिक तपासानुसार त्या दिवशी अंजलीनं आपल्या ऑफिसमध्ये सुट्टी टाकली होती आणि त्यामुळे ती दिवसभर घरीच होती तर तिचा भाऊ अविनाश हा दुपारी साडेतीन पर्यंत घरी आला त्यानंतर दोघांनी स्वतःला संपवलं शेजारच्यांनी दिलेल्या माहितीनुसार कौटुंबिक वादातून ही घटना घडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं पोलीस त्या प्रकरणाचा सखोल तपास करत होते पोलिसांनी अविनाश आणि अंजलीचे वडील सुखवीर सिंह आणि सावतराई ऋतू यांची सुद्धा चौकशी केली आणि याच दरम्यान पोलिसांना एक धक्कादायक माहिती देखील मिळाली अंजलीनं मृत्यूआधी आपल्या डायरीमध्ये बावीस पानांची एक चिठ्ठी लिहिली होती या चिठ्ठीचे फोटो काढून तिने आपले वडील सुखवीर सिंह सावतराई ऋतू आणि आपल्या मामा मामींना पाठवले होते त्यानंतर या दोघांचेही मामा सिंह हो यांनी या चिठ्ठीच्या आधारे कवीनगर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आता या चिठ्ठीमध्ये अंजलीनं नक्की काय म्हटलं होतं आपल्या आईवडिलांवरती तिने केलेले आरोप काय ते बघूयात आमच्या मृत्यूसाठी आमची सावत्र आई रितू आणि वडील सुखवीर सिंह हो वगळता दुसरं कोणीही जबाबदार नाही मुलांना फक्त जन्म देणे आणि त्यांच्या शाळेची फी भरणं एवढंच एका वडिलांचं कर्तव्य नसतं तर आपल्या मुलांसोबत वेळ घालवणं त्यांच्या इच्छा पूर्ण करणं त्यांना समजून घेणं त्या गोष्टीसुद्धा वडिलांनी करायच्या असतात माझा भाऊ अविनाशने मेहनत करून सरकारी नोकरी मिळवली पण तुम्ही त्याला इतका त्रास दिलात की तो आपल्या मित्रांसोबत कुठे फिरायला देखील जाऊ शकत नाही यानं आपल्या पैशातून बुलेट घेतली आम्हाला सावत्र आईने नेहमी सावत्र वागणूक दिली तुम्हीच नेहमी तुमच्याच दुसऱ्या बायकोची बाजू घेतली आमचं कधीही ऐकलं नाही सुखवीर सिंह हो तुम्हाला बाप म्हणायला सुद्धा मला आवडत नाही आमच्या मृत्यूदेहाला तुम्ही स्पर्श करायचा काही अधिकार नाही तुमच्या दुसऱ्या लग्नासाठी तुम्ही स्वतःच्या मुलांच्या आनंदाचा गळा घोटलात तुम्हाला तुमच्या दुसऱ्या लग्नाच्या आणि तुमच्या दुसऱ्या पत्नीच्या सहवासासाठी शुभेच्छा असं अंजलीने आपल्या चिठ्ठीमध्ये म्हटलं होतं आयुष्यवाय जगणं अशक्य आहे तुम्ही लोक नातेवाईक आहात पण पर आजपर्यंत तुम्हाला आमच्यासोबत काय होतं याची माहिती नाही असंही अंजलीनं चिठ्ठीमध्ये आपले मामा अनिल आणि आनी देवेंद्र यांना उद्देशून म्हटलं यासोबतच अंजलीनं आपल्या चिठ्ठीमध्ये आपल्या सावत्र आईवरती गंभीर आरोप केलेत सावतराई ऋतूनं आपल्या चारित्र्यावरती संशय घेतला माझी बदनामी केली पण माझे वडील तेव्हा गप्प बसले त्यांनी माझं ऐकलं नाही आणि काही लोक म्हणतील की मी वाईट आहे आणि मी माझ्या आईवडिलांबाबत अशा गोष्टी सांगत आहे पण मला माहीत आहे की मी माझ्या आईसोबत सोळा वर्ष कशी घालवली आहेत माझ्या भावालाही तेच दुःख आहे मला तुमच्या फसवणुकीची आणि हुशारीची जाणीव आहे आणि म्हणून डायरीत लिहिलेली पानं फाडू नका कारण मी त्याचा फोटो काढून अनेक लोकांना पाठवत आहे जर मी एकटीच गेले असते तर माझ्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उभे राहिले असते आणि त्यामुळे आम्ही दोघही भाई भाऊ बहीण मानसिक तणावाखाली येऊन हे पाऊल उचलतोय आता तुम्ही समाजामध्ये मान उंचावून उन्च जगून दाखवा असंही अंजलीनं आपल्या वडिलांना उद्देशून म्हटलंय त्यासोबतच अंजलीने आपल्या मित्रानं आपल्याला खूप आधार दिल्याचंही चिठ्ठी सांगितलंय आमच्या वाईट काळात आम्हाला माझा मित्र महीमने मोठा आधार दिला महीम आता सगळं तुझं स्वाधीन करते मी आता हे जग सोडून चालले आहे माझ्या आणि माझ्या भावाच्या मृतदेहाला आग्नी देण्याचा हक्क फक्त तुझाच आहे माझ्या आई वडिलांना आणि इतर कोणालाही मृतदेहाला हात लावून देऊ नकोस तूच माझा खरा हितचिंतक आहेस मी तुला काहीतरी भेट द्यायचं ठरवलं आहे माझ्या खात्यातले सगळे पैसे तू ठेव दुसऱ्या खात्यातले पैसे तीनशे बावन्न या घरामध्ये राहणाऱ्यांना दे आणि माझी पॉलिसी सुद्धा दे बाकी सगळं काही तुझंच आहे मी आता घरातले वाद आणि कलह हो सहन करू शकत नाही असं अंजलीनं ना आपला मित्र महीम साठी चिठ्ठीमध्ये लिहिलंय अंजलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार महीम अंजलीचा ग्राफिक डिझायनर मित्र आहे आणि त्यांनी यादी एकत्र काम सुद्धा केले अंजलीच्या या चिठ्ठीनंतर पोलिसांकडून सुखवीर सिंह हो आणि रितू यांची चौकशी केली जाते सुखवीर सिंह हो आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नीने केलेल्या छळामुळे अविनाश आणि रितून स्वतःला संपवल्याचा आरोप दोघांचेही मामा देवेंद्र यांनी आपल्या आपल्या तक्रारीमध्ये बहिणीनंही रितू आणि सुखवीर यांच्या प्रेमसंबंधामुळेच स्वतःला संपवल्याचं देवेंद्र यांचं म्हणणं आहे त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार माझी बहीण कमलेचा विवाह हो एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गोविंदपुरम मध्ये राहणारे सुखवीर सिंह हो यांच्यासोबत झाला होता पण लग्नाच्या आधीपासूनच सुखवीर सिंह यांचे मेरठमधील ऋतूसोबत संबंध होते लग्नानंतरही त्यांचे संबंध कायम होते त्यामुळे माझ्या बहिणीनं त्यांच्या या संबंधांना विरोध केला तेव्हा सुखवीर यांनी माझ्या बहिणीला मारहाण केली शारीरिक आणि मानसिक छहाला कंटाळून माझ्या बहिणीने दोन हजार मध्ये विष घेऊन स्वतःला संपवलं कमलेच्या मृत्यूनंतर वर्षभरातच सुखवीर यांनी आपली प्रियसी ऋतूशी लग्न केलं ऋतूने माझ्या दोन्ही भाच्यांना खूप त्रास दिला आणि त्यामुळे हे दोघेही अनेक वर्षे आपल्या मावशीकडे राहत होते मावशीनं त्या दोघांचंही पालन पोषण केलं असंही देवेंद्र यांनी तक्रारीमध्ये म्हटलंय त्यामुळे सरकारी अधिकारी असलेला अविनाश आणि चांगली नोकरी करून स्वतःच्या पायावर उभे असलेल्या अंजलीनं फक्त आपल्या वडिलांच्या त्रासाला आणि सावतराईच्या छळाला चा कंटाळून स्वतःला संपवल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आले आता त्याचे मामा देवेंद्र यांनी अठरा वर्षापूर्वी झालेल्या आपल्या बहिणीच्या मृत्यूलाही हे दोघं जबाबदार असल्याचा आरोप केल्याने आता या प्रकरणाची चौकशी सुद्धा पोलिसांकडून केली जाते तसंच या प्रकरणामध्ये फक्त इतकंच कारण आहे की यामागे दुसरा कुठला आगला वेगळा काय आहे याचाही शोध पोलीस घेत आहे पण जेव्हा सत्य परिस्थितीचा विचार केला तर आई गेल्यावर बाप सावत्र आई आणतो तेव्हा सक्का बाप सुद्धा सावत्र बापासारखं वागायला लागतो आईसारखं प्रेम करणारं कोणीच नसतं हे तितकंच खरं असलं किंवा खरं आहे पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर त्याच्या पालकांचा एवढा त्रास सहन करावा लागत होता तर मग ते दोघेही सक्षम होते ना मग त्यांनी दोघांनी आपलं वेगळं घर घेऊन चांगलं जीवन व्यतीत केलं असतं मग तिथे राहून स्वतःला संपवून घेण्या इतपत वेळ आलीच नसते शिवाय ते आपले आयुष्य जगायचे आणि बापालाही त्यांचं आयुष्य जगू द्यायचं मरायचं कशाला पापाशी आणि सावत्र आईशी संबंध तोडून आपलं आयुष्य चांगलं जगून दाखवायचं होतं तर या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला तरी काय वाटतं तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि देखील करा धन्यवाद